पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये राजकारणाला अचानक कलाटणी मिळालेली आहे आणि विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांचा पत्ता कट करून भाजपने ही जागा आपल्याकडे घेऊन डॉक्टर हेमंत सवरा यांना तिकीट दिलेलं आहे. आणि नुकतंच ही घटना घडली. तीन मे आज अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आणि आजच हेमंत सवरा यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. नेमकं काय घडलंय कुणालाही काही कळायला मार्ग नाही आहे. आपण थेट विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांनाच विचारूया की नेमकं काय घडलं. गावित साहेब, असं काय घडलं की तुमचा पत्ता कट केला गेला, तुम्हाला तिकीट नाकारलं गेलं?
भारतीय जनता पार्टीचे जी आपली पार्लमेंटरी कमिटी आहे त्या कमिटीमध्ये या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी बैठकीला हजर होते आणि त्या ठिकाणी ठरवलं गेलं की पालघरची जी जागा आहे ती शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष म्हणजे या दोन्ही पक्षापैकी कुठलंही चिन्ह जरी कुठलंही चिन्ह असेल तरी त्या ठिकाणी सिटिंग खासदार म्हणून या ठिकाणी सिटिंग खासदारालाच त्या ठिकाणी तिकीट दिलं जाईल असं अशा पद्धतीने त्या चर्चा झाली आणि ते जवळजवळ फायनल झालं होतं.
हम्म. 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 हो. हम्म.
आणि तरीसुद्धा त्या ठिकाणी शेवटच्या क्षणी एक सर्वे केला गेला. त्या सर्वेमध्ये त्या ठिकाणी <clears throat> म्हणजे वेगळ्या पद्धतीने तो हे केला गेला आणि पालघर लोकसभेच्या म्हणजे आपलं म्हणजे आपल्या ज खासदार खासदारकीच्या जागेवरून या ठिकाणी माझा पत्ता कट झाला असं
हम्म. तर तिकीट नाकारलं गेलं.
तिकीट नाकारलं गेलं आणि तिकीट नाकारलं <clears throat> गेल्याचं याचं निश्चितच मला एक दुःख आहे.
हम्म.
आणि परिणामस्वरूप माझे जे कार्यकर्ते आहे की त्याच्यामध्ये एक म्हणजे काय म्हणतो की प्रचंड नैराश्य त्यांच्यामध्ये या ठिकाणी एक अस्वस्थता आहे आणि त्यामुळे काय झालं की कार्यकर्त्यांनासुद्धा मला त्या ठिकाणी समजावणं गरजेचं आहे
हम्म. अस्वस्थता आहे. हम्म. हो.
आणि त्यांना त्या कार्यकर्त्यांना काही कार्यकर्त्यांना आम्ही त्या ठिकाणी मी तशा प्रकारचं म्हणजे आपल्याला सूचित केलं की आपल्याला महायुतीचा उमेदवार आहे, त्या महायुतीच्या उमेदवाराला त्या ठिकाणी आपल्याला निवडून आणायचं आहे.
हम्म. हम्म.
आणि निश्चितच या ठिकाणी जो काही प्रकार झाला त्या ठिकाणी निश्चितच मला म्हणजे मनस्वी दुःख आहे, परंतु हे सगळं बाजूला सारून पुढच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी महायुतीचा उमेदवार कसा निवडून येईल त्यासाठी मी प्रयत्न करेन.
हम्म. हम्म. हे कारण काय सांगितलं का तुम्हाला तिकीट नाकारण्याचं कारण काय नेमकं?
की ती जागा आहे ती भारतीय जनता पक्षाच्या वाट्याला आली.
हो.
खरं म्हणजे काय की मी शिंदे गट शिंदे शिंदे गटाचं खासदार असल्यामुळे शिंदे गटाला सुटली असती तर त्यांनी मला त्या ठिकाणी शिंदे गटाचा उमेदवार दिला असता. परंतु जो काही जो फॉर्म्युला ठरला गेला होता की दोन्ही भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या दोघांपैकी दोन्ही पक्षातले जे काही चिन्ह असेल ते चिन्ह त्या ठिकाणी एक सिटिंग खासदार म्हणून लढवावे लागेल अशा प्रकारे सांगितलं होतं.
तुम्हाला लढवावी लागेल असं त्यांनी सांगितलं होतं, पण दुसरं कारण नाही आता दिलं. आता तिकीट नाकारल्यानंतर तर कारण काय?
नाही नाही कारण त्या ठिकाणी म्हणजे सांगितलेलं नाही आणि त्यांनी वरच्या लेवलला तो त्यांनी त्यांचा निर्णय घेतलेला आहे.
कारण सांगितलं नाही. आणि पुढे काय आता मग?
म्हणजे पुढे <clears throat> या ठिकाणी बघा, मी राजकारणात जरी असलो पण तरी माझं पहिलं जे आहे ते एक समाजसेवेचे व्रत आहे.
हो,
त्याच्यामुळे मी सत्तेत असो किंवा नसो, माझी जी सोशल आहे ती सोशल कायमस्वरूपी चालू समाज समाजकारण चालू राहणार.
समाजकारण चालूच राहणार. पुढे काही विधानसभा वगैरे
नाही, ते नंतर बघू आपण असं म्हणजे तो तो विषय नाही.
म्हणजे आता तो विषय तो विषय नाही. तुम्ही आज फॉर्म भरलाय?
जेव्हा मी नाही फॉर्म नाही भरला असं नाही भरला.
फॉर्म भरलेला नाही. पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर आपण राजकारण बघितलं तर ज्यांना तिकीट नाकारलंय त्यांनी काहीसं बंड केल्याचं दिसतं, काही फॉर्म विरोधात भरल्याचं दिसतं किंवा दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश केलेला दिसतो. इथे मात्र राजेंद्र गावित हे स्थिर आहेत, जाग्यावर आहेत. त्यांनी जो काही पक्षाने निर्णय घेतला असेल तो त्यांनी मान्य केलेला आहे आणि आता ते कार्यकर्त्यांना आवाहन करतायत की जो कोणी उमेदवार दिलेला आहे त्या उमेदवाराला म्हणजे अर्थातच डॉक्टर हेमंत सवरा यांना सर्वांनी पाठिंबा द्यायचा आहे आणि त्यांना निवडून यायचं आणायचं आहे असं त्यांनी नुकतंच कार्यकर्त्यांना सांगितलंय. तुम्ही या प्रचारामध्ये सक्रिय राहणार आहात?
हा, मी या प्रचारामध्ये मी स्वतः सक्रिय राहीन आणि हेमंत प्रचार हेमंत सवरांचा त्या ठिकाणी मी प्रचार करेन आणि त्यांना निवडून येण्यासाठी मी निश्चित <clears throat> म्हणजे मी पूर्णपणे प्रयत्न करेन.
म्हणजे हेमंत सवरांचा प्रचार करणार? हेमंत सवरांचा प्रचार हां, म्हणजे हेमंत सवरा यांना निवडून आणण्यासाठी खासदार राजेंद्र गावित हे प्रयत्न करतील असं त्यांनी आत्ताच सांगितलेलं आणि त्याचबरोबर कार्यकर्त्यांनाही तशा सूचना दिलेल्या आहेत.